करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सगळे सोयरे हा जो अध्यादेश शासन आणू पाहतंय हा बेकायदे बेकायदेशीर आहे, घटना विरोधी आहे आणि सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशानं फक्त ओबीसीचं व्हीजेएनटीचं आरक्षण धोक्यात येणार नाही, तर एस सी आणि एस टी आमच्या दलित बांधवांनी आदि आदिवासी बांधवांचं सुद्धा आरक्षण धोक्यात येणार आहे. आणि माझ्या महाराष्ट्रातल्या या बारा करोड जनतेला माझं विनम्र असं म्हणजे कळकळीचं आमचं क म्हणणं आहे की आज रोजी सगळे सगळे ही भाषा आम्ही समजू शकतो ना. एस सी एस टीचं रिझर्वेशन देत असताना, व्हीजेएनटीचं ओबीसीचं आरक्षण देत असताना सगळ्याचा आम्ही समजू शकतो, पण सोयरे कुठून आणले? जर एखाद्या आमच्या दलित बांधवानं, एखाद्या मुलीनं मुलानं जर एखाद्या उच्चवर्णीयाबरोबर लग्न केलं असेल तर त्या सोयऱ्याचा धागा पकडून तुम्ही सर्व उच्चवर्णीयांना एस सीचं आरक्षण देणार, ओबीसीचं आरक्षण देणार. शासनानं आपली भूमिका यावरती या महाराष्ट्राला जाहीर करावी. फक्त ओबीसी व्हीजेएनटी नाही तर दलित बांधव आणि आदिवासी बांधवसुद्धा संभ्रमित आहेत. त्यामुळं शासन हे बघा, सगळे सोयरे कुठल्या कुठल्या कॉन्स्टिट्युशनल डिक्शनरीमध्ये आहे, कुठल्या एवढी जजमेंट झालेत या देशभरामध्ये, कुठल्या जजमेंटमध्ये सगळ्या सोयऱ्याची व्याख्या आहे का? या महाराष्ट्राला कोण कायदेशीर सल्ला वगैरे देतं की नाही देतं? काही करायचं, कोणतरी एखादा सुमार दर्जाचा माणूस ज्याला आरक्षण माहिती नाही, आरक्षण का दिलं जातं, कुणाला दिलं जातं, कोणत्या परिस्थितीत दिलं जातं, त्याचे निकष काय असतात आणि कुणाला देण्याचा अधिकार आहे, या गोष्टी सगळ्या ठाप्यावर बसून एक माणूस उठतो, झुंड झुंडच्या झुंड गोळा करतो, आम्हाला द्या नाही तर आम्ही तुमचं सगळं संपवू म्हणतो. हा खरं तर घटनेला चॅलेंज आहे, इथल्या दीनदलितांच्या ओबीसीच्या आरक्षणाला चॅलेंज आहे. त्यांना आरक्षण वगैरे ह्या गोष्टी पडलेल्या नाहीत, तर त्यांना इथलं O B C, V J N T, S B C दलितांचं घटनात्मक चौकट रिझर्वेशनची मोडायची आहे, जबाबदारीनं बोलतोय. आणि जर यावरती जर कुठली गदा येणार असेल तर या महाराष्ट्रामधला ओबीसी बांधव तर येईलच, भटक्या विमुक्त जाती जमाती तर येतीलच, पण आमची आंबेडकरी जनतासुद्धा या मुंबईमध्ये येईल.